सर, कोण सचिन मोटे, सचिन गोस्वामी असा आम्हालाच प्रश्न पडतो. सचिन गोस्वामी सर, सचिन मोटे सर आणि संजय छाबरिया, प्लीज मंचावर या. तर या निमित्ताने आपण गप्पा मारणार आहोत. सगळ्यात आधी संजय सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की एव्हरेस्ट एंटरटेनमेंट हे नाव एखाद्या चित्रपटाला लागण्यासाठी किंवा प्रोजेक्टला लागण्यासाठी काय निकष आहेत? कारण की तुम्ही खूप सिलेक्टिव्ह प्रोजेक्ट्स निवडता किंवा तुमचं जे काही प्रेझेंटेशन असतं ते दर्जेदारच असतं. तर तुमचे असे काय निकष आहेत आणि गुलकंदमध्ये तुम्ही असं काय पाहिलं ज्याने तुम्हाला हा सिनेमा घ्यावासा वाटला?
चांगली स्क्रिप्ट और कुछ नहीं. सो यहाँ आने के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद. एवरेस्ट एंटरटेनमेंट हमेशा ही दिल को छू लेने वाली पिक्चरें और दर्जेदार पिक्चरों के साथ एसोसिएटेड रहा है, तो इसी परंपरा को आगे बढ़ाते हुए हम गुलकंद पेश करेंगे आपके सामने. ये मेरी वेट क्लाउड प्रोडक्शंस के साथ पहली पार्टनरशिप है और उम्मीद है कि हम इसके आगे बहुत सारी और फिल्में करेंगे. मैं दिल से सचिन गोस्वामी जी का और सचिन मोटे जी का धन्यवाद करता हूं कि उन्होंने मुझे इस प्रोजेक्ट का हिस्सा बनने का मौका दिया. Thank you very much.
Thank you, thank you sir.
And गुलकंद के बारे में मैं ज़्यादा बात नहीं करूंगा, आप अभी कुछ ही देर में ट्रेलर देखेंगे एंड 1 मई के बाद मुझे यकीन है कि ना ही महाराष्ट्र बल्कि सारी दुनिया गुलकंद के बारे में बात करेगी.
तुम्ही स्क्रिप्टचा उल्लेख केला तर आपण लेखकांकडे येऊया. सचिन मोटे सर, प्रेमाचा गुलाब आपल्याला माहिती आहे, पण गुलकंद असं नाव का द्यावं असं वाटलं आणि ह्याच्या मागची काय थिअरी आहे?
यात प्रेमाचा गुलाब आपण जेव्हा म्हणतो ना, त्यावेळी त्यातमध्ये एक तरुणपणीचं प्रेम आपल्याला दिसतं आणि ज्यावेळी गुलकंद म्हणतो त्यावेळी ते एक मुरलेलं प्रेम दिसतं. तर तरुणपणीचं आणि तारुण्यातलं प्रेम हे गुलाबासारखं असतं आणि जेव्हा 15, 20, 25, 30 वर्ष झाल्यावर संसारातलं जे प्रेम असतं किंवा मुरलेल्या नात्यांमधलं जे प्रेम असतं ना, ते गुलकंदासारखं असतं. आणि गुलाबाला काटे असतात, गुलकंदाला काटे नसतात. गुलाब कोमेजतो, गुलकंद हळूहळू आणखी आणखी चविष्ट होत जातो. तर असं नातं तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. यातल्या जोड्या तुम्हाला त्यातून ते दिसेल. यामुळे हे गुलकंद नाव दिलं.
म्हणजे असं म्हणू शकतो की प्रियकर प्रेयसीचं प्रेम हे गुलाब आणि संसार किंवा लग्न म्हणजे गुलकंद.
हा, संसारच नाही, अनेक वर्ष जे एकमेकांसोबत असतात त्यांचं नातं हे गुलकंदाचं असतं. फक्त नवरा बायको नाही म्हणू शकत आपण, पण मित्र म्हणू शकतो. कुणीही जे वर्षानुवर्ष एकत्र आहेत त्यांचं नातं गुलकंदासारखं असतं.
आता तुम्ही बोललाच आहात तर मग तुमच्या या गुलकंदाबद्दलही जरा दोन शब्द होऊन जाऊ.
म्हणजे
म्हणजे या नात्याबद्दल जे इतके वर्षाचं असोसिएशन आहे.
नाही, आम्ही जवळजवळ 97-98 पासून एकत्र आहोत. आम्ही 7 ते 8 व्यावसायिक नाटकं केली आहेत, भरपूर सिरियल्स केल्या आहेत आणि 2014 पासून वेटक्लाउड प्रॉडक्शन्स ही संस्था आहे आणि त्यातून आम्ही काही हजार एपिसोड्स केलेत विनोदी मालिकांचे. त्यामुळं आमचं नातं हे म्हणजे तसंच आहे की खूप काळ एकत्र काम करून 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 ते मुरलेलं नातं तयार झालेलं आहे. आणि संजय सर मगाशी जे म्हणाले की मी तुम्हाला धन्यवाद म्हणतो, ऍक्च्युली मी सरांना धन्यवाद म्हणतो किंवा गोस्वामी त्यांना धन्यवाद म्हणतील, कारण जेव्हा आम्ही सांगितलं की संजय सर आमच्या सोबत आहेत त्यावेळी इंडस्ट्रीत प्रत्येकाने आम्हाला सांगितलं की आता तुम्हाला चिंता नाही, आता तुमचा चित्रपट यशस्वीपणे पोहोचणार, तो प्रेक्षकांना आवडणार आणि पुढच्या सगळ्या प्रक्रियांबाबत तुम्ही आता निश्चिंत राहा, कारण संजय छाबरिया तुमच्या सोबत आहेत आणि त्याची प्रचिती आज येते आम्हाला.
वा वा
त्यामुळे मी त्यांना धन्यवाद म्हणतो.
वा, thank you sir. Sachin Goswami sir, तुम्ही अनेक वर्ष टेलिव्हिजनला दिग्दर्शन केलेलं आहे. सिनेमे तुम्ही खूप सिलेक्टिव्ह करता, तर गुलकंद हा म्हणजे हा विषय सिनेमासाठी का निवडावा असं तुम्हाला वाटतं?
कारण तो मोठ्याने लिहिला <laughs> आणि तो खूप छान लिहिला आहे. आणि मुळात मोठे आणि मी आम्ही <clears throat> काम करताना खूप काळ एकत्रच असतो बराच वेळ, म्हणजे फॅमिलीपेक्षा जास्त आम्ही एकत्र असतो ह्या आमच्या याच्या निमित्तानं. त्यामुळे कुठलीही गोष्ट म्हणजे सुचण्यापासून फुलवेपर्यंत आम्ही एकत्र असतो. त्यामुळे ती गोष्टसुद्धा मुरलेली गोष्ट आहे. म्हणजे ती गोष्टही एक ड्राफ्ट लिहिला आणि करूया अशी नाही झालेली, त्याच्यावर खूप छान ती मुरत गेलेली गोष्ट आहे. आणि अशी गोष्ट करायला मिळणं त्यामुळे कुठल्याही दिग्दर्शकासाठी एक स्वप्न असतं. आणि फार गोड गोष्ट होती ती, आणि ती तशीच्या तशी उतरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
वा सर, या सिनेमाच्या कास्टिंगबद्दल फार चर्चा आहे, तर हे कास्टिंग कसं सुचलं? म्हणजे सई ताम्हणकर आणि प्रसाद ओक हे चेहरे दिसल्यानंतर आपसूक हेच पेअर असतील असं वाटू शकतं, पण सई ताम्हणकर आणि समीर चौघुले, प्रसाद ओक आणि ईशा डे हे पेअरिंग तुम्ही कसं सुचवलं हे?
नाही, तुम्ही समाजातही पाहिलं ना की स्वप्नात माधुरी दीक्षित असते, पण बायको खूप साधीच असते घरी.
आणि ऋतिक रोशन दिसत असतो मुलींना, पण नवरा आपला सामान्य छान हवा हवाचाच असतो. तर जोड्या अशाच असतात जगात. स्वप्नातला प्रियकर किंवा क्रश ज्याला आपण म्हणू तो आणि वास्तवातला जीवनसाथी यातली तफावत हीच तर गंमत आहे संसाराची. आणि त्याच्यातच मुरणं महत्त्वाचं आहे, त्याच्यातच सावरणं महत्त्वाचं आहे, त्यातच मध्ये मध्ये जे काय म्हणतात अडखळणं आणि सावरणं याचा जो एक खेळ आहे तो एक सुंदर जीवनपट या सिनेमात आहे. आणि त्यामुळे अशा जोड्या आवश्यक होत्या ज्या इतक्या ॲप्रोप्रिएट आहेत. इथे सिनेमा पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की समीर मकरंदसाठी फक्त समीरच दिसेल इतका करेक्ट आहे. सईने नीता ढवळे अप्रतिम केले. म्हणजे मी ती ज्यावेळी पहिल्या दिवशी शूटला आली होती तेव्हाच तिने ज्या पद्धतीनं पहिला सीन केला, मी म्हटलं क्या बात आहे. मुळात सईचे डोळे खूप बोलतात आणि ती इतकी पटकन स्वतःला त्या भूमिकेत काय म्हणतात परकाया प्रवेश इतका सुंदर करते. फारच सुरेख जोडी वाटते ती. प्रसाद ओक अत्यंत अनुभवी नट आहे. म्हणजे प्रसाद ओकला खरं कुठल्याही भूमिकेत टाकलं तरी ते त्या भूमिकेला न्याय देणारा नट आहे. आणि ईशा ही म्हणजे तशी वयाने खूप तिच्या कॅरेक्टरच्या वयाच्या मानाने खूप छोटी आहे, पण तिने अफलातून ते कॅरेक्टर पकडलेलं आहे. आणि सिनेमा पाहिल्यानंतर कुणालाच हा प्रश्न पडणार नाही की ह्या जोड्या अशा काय आहेत. इतकं सुरेख ते समीकरण झालेलं आहे.
सर, रोजची माणसं आहेत आणि अनेक वर्ष एकत्र काम केलेली माणसं आहेत, तर सिनेमाच्या सेटवर असं काही वेगळे, तुम्ही वेगळे होतात किंवा ते वेगळे होते, असं काही वेगळं समीकरण घडलं का सिनेमाच्या सेटवर?
असं काय म्हणजे काही कारणच नाही तसं घडायला, कारण आम्ही इतक्या वेगात काम करत होतो की कोणी काही वेगळं वागण्यात त्यांनाही वेळ नव्हता, मलाही वेळ नव्हता.
आणि त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगायची. प्रसाद आणि सईबद्दल आता सचिनने जे सांगितलं की एका अवॉर्ड शोला मला आणि सचिनला प्रसाद आम्ही एकत्र भेटलो आणि सचिन त्याला म्हणाला की प्रसाद एक सिनेमा करतोय, मी करतोय, तू काही सांग,
हो, अक्षरशः त्याने.
2 मिनिटाचा असेल चालेल, 10 मिनिटाचा असेल, तू बोल, मी करणार. म्हणजे अशा पद्धतीने त्यानं होकार दिला, ज्याचा आम्हाला खूप आनंद झाला. कारण आम्हाला असं वाटत होतं यार धर्मवीर आणि असं सगळा टायटल रोल केले जातात त्याने, हा आता मल्टीस्टार आणि त्यातूनही समीर तसा मध्यवर्ती आहे आणि प्रसाद ही पण दुसरी जोडी आहे, पण अशा याच्यात प्रसाद तयार होईल का?
आणि त्यानंतर स्क्रिप्ट वाचल्यावर तो म्हणाला, अरे चांगला रोल आहे.
पण तो एका अरे चांगलं आहे म्हणाला, मला वाटलं होतं तुम्ही 2 मिनिटासाठी मला घेताय, चांगलं आहे म्हणाला, मजा आहे याच्यात. तसंच सईचंही झालं.
<laughs>
सई म्हणाली सर करणार तर आहे पण एकदा ऐकूया. म्हणजे तिचंही करायचं आहेच तुमच्यासोबत काम, पण एकदा ऐकूया, आणि ऐकल्यावर तिने पण होकार दिला. त्यामुळे ना हे दोघे ज्या पद्धतीने या सिनेमाचा भाग झाले ना, ज्या आपलेपणानं झाले ना, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार दोघांचे.
असंच अवधूत गुप्ते यांच्याविषयी बोललं पाहिजे की आमच्या एका मित्राकडे, आमिर हडकर जे आमचे दुसरे संगीतकार आहेत एका गाण्यात, त्याला मी म्हटलं होतं की अरे अवधूतजींशी बोलायचं आहे, तर तो म्हणाला मी करतो फोन. आणि त्याने फोन केल्यावर त्यांनी सांगितलं की गोस्वामीचं गाणं पिक्चर मी करतोय, मानधनाचं 1 रुपया घेईन. नाही, हे सांगायचं नसतं मला माहिती आहे, पण सर हे सांगितलं पाहिजे सर, कारण आपल्याकडं ना सगळ्यांना व्यावसायिक म्हणून पाहिलं जातं, पण प्रेम जपणारी माणसंही खूप आहेत आपल्याकडे, आणि हीच तर मुरलेली नातीच सर गुलकंदाची.
सर, ही तुमची इथेच तर गुलकंद. Yes. आणि सर, ही तुमच्या दोघांची पुण्याई सुद्धा आहे. एकदा जोरदार टाळ्या तिघांसाठी. तुम्ही प्लीज स्थानापन्न व्हा.